शेतकरी सध्या एकामागून एक येणाऱ्या संकटामुळे हैराण आहेत गतवर्षी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या खरीप हंगामातील पिकाचे अतोनात नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागला त्या संकटातून सावरून शेतकऱ्यांनी सोयाबीन पिकाची पेरणी केली पावसाळ्याच्या सुरुवातीलाच चांगला पाऊस झाल्यामुळे सोयाबीनचे पीक बहरू लागल्यामुळे शेतकऱ्यांच्या भरमसाट उत्पादनाच्या आशा पल्लवित झाल्या होत्या मात्र अंबोरा जहागीर येथील शेतकरी बळीराम बाहेकर व किसन बाहेकर यांचा गट क्रमांक एकसष्ट पूर्णांक चौतीस पूर्णांक बेचाळीस अंदाजे एक हेक्टर सोयाबीनवर हुमणी अळीची प्रकोपाने सोयाबीन पीक पूर्ण नष्ट झाले आहे त्या नष्ट झालेल्या पिकाचे पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी अशी मागणी बळीराम बाहेकर व किसन बाहेकर यांनी तहसीलदार व तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे मान्सूनचे आगमन यावर्षी नेहमीपेक्षा एक आठवडा आधी झाल्याने पहिल्याच पावसावर शेतकऱ्यांनी सोयाबीन पिकाची पेरणी केली ते उगवूनही आले शेती बहरून आल्याने शेतकरी आनंदित झाले असे असतानाच जुलैमध्ये कोळपणी सुरू असतानाच सोयाबीनवर हुम्मी अळीचा प्रकोप झाला आहे या अळीने सोयाबीनची पाने पिवळी पडून सोयाबीन सुकून पूर्ण नष्ट झाले आहे महागड्या औषधींच्या फवारणी करूनही या अळीचा प्रादुर्भाव आटोयात आला नसल्याने संकटाने शेतकऱ्यांची अक्षरशः झोप उडाली आहे हुंनी अळीच्या प्रकोपामुळे एक हेक्टर सोयाबीन नष्ट झाल्यामुळे उपासमारीची वेळ आली आहे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून आर्थिक मदत मिळवून द्यावी अशी मागणी यांच्याकडनं करण्यात येत आहे माझं नाव बळीराम माधुराव बायकर आमोराजी आगीत आहे मला तीन एकर सव्वीस गुंठे जमीन आहे आणि मला एक भाऊ आहे लहान भाऊ त्याला पण तीन एकर सव्वीस गुंठे जमीन आहे भात त्याच नाव आहे किशन माधोराव बाहेकर राहणार आमभोरा जागीर शिवारवी आम रामभोराच्या जा आगीराची शेतीच तर जून मधी पेरणी केलेली आहे माझ एक, एक सवा एकर जमीन होमणी आळीने खाल्ली लान्या भावाची एक एकर सव्वा एकर जमीन होमणी आळीने खाल्ली एक मी तहसीलला अर्ज केलेला आहे पोहच पावती घेतलेली आहे एक कृषी अधिकाऱ्याकडे अर्ज दिलेला आहे त्याची पण पावती घेतलेली आहे आम्हाला यातली काही माहिती नाही एक सहायक आंबोऱ्याला कधी आलेले नाहीत त्यांची आमची कधी गाठ भेट नाही मार्गदर्शन नाही आणि माझी दोन एकर भावाची आणि माझी दोन एकर जमीन गेलेली आहे त्याच्यात काहीच नाही खर्च करून काहीच नाही उत्पन्न आम्हाला तर शासनाकडून आम्हाला थोडीफार मदत मिळण्यात यावं ही विनंती